आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पीएम किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्याचं वितरण करतील. तामिळनाडूत कोइंबतूर इथं मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान देशातल्या 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळून 18,000 कोटी रुपये जमा करतील. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ 25 डिसेंबरपासून कार्यान्वित होत आहे. या विमानतळावरून 26 डिसेंबरपासून नवी मुंबईहून दिल्ली, गोवा, कोची आणि अहमदाबादसाठी अकासा एअरची नियमित उड्डाणं सुरू होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 ऑक्टोबरला या विमानतळाचं उद्घाटन केलं होतं. तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रात भारत जगाचं नेतृत्व करेल, असा विश्वास वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज व्यक्त केला. नवी दिल्ली इथं फिक्कीच्या 98व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. 2047पर्यंत विकसित भारताचं ध्येय पूर्ण करण्यासाठी सरकार नवोन्मेष क्षेत्राला चालना देत असल्याचं गोयल यांनी सांगितलं. माओवादविरोधी कारवायांमधील एका महत्त्वपूर्ण घडामोडीत आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीता रामाराजू जिल्ह्यातील आंध्र छत्तीसगड ओडिशा ट्राय जंक्शनजवळील मारेदुमिल्ली जंगलात आज पहाटे झालेल्या चकमकीत टॉप कमांडर माडवी हिडमासह सहा माओवादी ठार झाले. या कारवाईदरम्यान कोणत्याही सुरक्षा जवानाला इजा झाली नाही, असं पोलीस अधिकाऱ्यांनी कळवलं आहे. पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसाठी मधापुरी इथल्या पंचायत लर्निंग सेंटरमध्ये 3 दिवसीय क्षमता विकास प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे प्रशिक्षण यशदा पुणे, जिल्हा परिषद अकोला, पंचायत समिती मूर्तिजापूर आणि पंचायत राज प्रशिक्षण केंद्र अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलं. नागपूर जिल्हाधिकारी यांची मंजुरी आणि सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता मिळाल्यानंतर कामठी कळमना विभागात असलेल्या लेव्हल क्रॉसिंग क्रमांक 567 इथल्या मार्गावरील उड्डाणपुलाचं बांधकाम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलं आहे. यापूर्वी वापरात असलेला जुना मार्ग 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजल्यापासून सर्व प्रकारच्या रस्ते वाहतुकीसाठी कायमचा बंद राहील, असं रेल्वे प्रशासनानं जनहितार्थ कळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.